यादीमध्ये त्याचा नेमका पत्ता नसला कोरटकर यांनी हे मी नाही, माझं नाव तसंच नाही तर त्यांनी आता मला राज्यभरातून धमकीचे फोन येतात आणि त्यामुळं मला आणि माझ्या कुटुंबाला सुरक्षेची मागणी केली.
हे पहा, इंद्रजीत सावंत इतिहासकार यांना धमकी दिल्याबाबतचा सकाळी माननीय मुख्यमंत्री यांना मेल केला होता. त्या मेलद्वारे म- कोल्हापूर पोलीस अधीक्षक आणि जुना राजवाडा पोलीस स्टेशन यांनी ही संपूर्ण आज दिवसभर चौकशी करून आता एफ आय आर दाखल केलेला आहे आणि मला खात्री आहे की याचा तपास चांगल्या पद्धतीने होईल आणि एफ आय आरमध्ये त्याचं नाव, त्याचा नंबर दिलेला आहे आणि ज्यावेळेला पोलीस तपास अ, करतील त्यावेळी तो राहतो कुठे, करतो काय, त्याच्या आजपर्यंत का काय काय गुन्हे आहेत हे याचा सगळा तपास येईल. प्रश्न राहिला की त्याच्या सुरक्षेचा, त्यांना सुरक्षा मागावी, त्याचा वैयक्तिक स्वातंत्र्य आहे, परंतु त्याच्याकडं सरकारनं एक वेपन दिलेलं आहे आणि ह्या वेपनचं लायसन देखील तयार असू शकते, त्यात नाकारता येणार नाही. पण ह्या वेपनचा उपयोग इंद्रजीत सावंतच्या मृत्यूला कारणीभूत ठरू शकतोय अशी एक आमची धारणा झालेली आहे. त्यामुळे जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याचं वेपन हे सरकारनं ताब्यात घेतलं पाहिजे आणि त्याला सुरक्षा देण्यास आमची काहीच हरकत नाही. आम्ही आम्हाला सुरक्षा मागत नाही आहे, कारण का आमचा सकल मराठा समाज शिवप्रेमी आणि इंद्रजित प्रेमी हे सगळे त्याचे सु- सुरक्षा कवच आहे. त्यामुळे आम्हाला त्याच्या इंद्रजित सावंतला काही अ, स- अ, सुरक्षेची आवश्यकता नाही. पोलिसांनी आज एफ आय आर दाखल करून घेतलेला आहे, योग्य रीतीनं तपास होईल आणि संबंधिताला अटक होईल. तो कितीही गुन्हेगार, माझा आवाज नव्हे तो मी नव्हेच असं नाटकाचं पात्र जरी करत असला तरी त्याचा तपासामध्ये सर्व काही उघड होईल आणि त्याला शिक्षा होईल याची आम्हाला खात्री आहे.